दोन गोष्टी सादर करतो. एक dedicated to all woman empowerment, मनातल्या मनातले श्लोक. किती जणांच्या मनातले श्लोक, मनातल्या मनातले श्लोक असं नाव आहे आणि खास डेडिकेटेड टू मना सज्जना भक्तिपंथेची जावे ही चाल तुम्हाला माहिती आहे. <clears throat> जगी सर्व सुखी असा तोच आहे, नशिबी जयाच्या गाढ झोप आहे. ज्यांच्यावर ईश्वराची कृपादृष्टी होते त्यांचेच सकाळी पोट साफ होते. आता ती स्त्री आहे घरातली, ती म्हणते की पहिला चहा रोज मिळावा आयता, अनंता तुला मागणे हेची आता. दुसरं म्हणते की आज कुठली भाजी आमटी करावी, रोजची ही काळजी मला नसावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे जे घराघरात चालतं की कृपा मजवरी नित्य तुझी असावी, कामाला बाई देवा चांगली मिळावी. वाटेल तेव्हा मी वाटेल ते खावे, वजन माझे किंचित तरी ना वाढावे. वय माझे कितीही वाढत राहावे, परी बालपण थोडे टिकून राहावे. आणि शेवट असा आहे मित्रांनो की नको रे मना काळजी ती कशाची, मला दे कला आनंदी राहण्याची, मला दे कला आनंदी राहण्याची.